नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. समस्तामध्ये सारसाचार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे. जीवा संशयो वाऊगा तो त्यजावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. या श्लोकामध्ये समर्थांनी असे सांगितले आहे की व्यर्थ संशय घेऊन काहीही उपयोग नाही. सर्व साधनांमध्ये नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ साधन आहे व हवी असल्यास याची प्रचिती तू स्वतः घेऊन बघ. या आधीही आपण भगवंत प्राप्तीचे अनेक उपाय पाहिले. त्यामध्ये तपसाधना, उपासना, व्रतवैकल्ये, दानधर्म, योगसाधना इत्यादींचा समावेश होतो. या सर्व साधनांचा उपयोग करण्यात खूप अडचणी आहेत. काही शारीरिकदृष्ट्या अवघड आहेत तर काही आर्थिकदृष्ट्या अडचणींच्या आहेत. तपसाधनेला देहदंड द्यावा लागतो. तो सर्वांना मानवेलच असे नाही. व्रतवैकल्ये, दानधर्म यासाठी धनाची आवश्यकता असते. यज्ञयागासाठीही धनाची आवश्यकता असते. परंतु रामनाम असे आहे की यात शारीरिक कष्टही नाहीत व पदरचा एक पैसाही खर्च करावा लागत नाही. हेच समर्थ आपल्याला पटवून देतात की समस्तामध्ये सार विचार आहे. सर्व गोष्टींमध्ये चांगला विचार म्हणजेच चांगला मार्ग व सोपा मार्ग हा नामस्मरणाचा आहे. पण सांगून पटेल तर तो माणूस कसला? त्याच्या मनात नाना शंका उपस्थित होतात. त्यासाठी समर्थ सांगतात, कळेना तरी सर्व शोधून पाहे. जर तुला माझे म्हणणे कळले नसेल, पटले नसेल तर मग तूच तुझे शोधून पहा, म्हणजेच पडताळून पहा व तूच तुझी खात्री करून घे. समर्थांना हे माहीत आहे की अनुभवानेच माणूस शहाणा होतो. अमुक एक गोष्ट करू नको असे म्हटले तर त्याला ती अगोदर करावीशी वाटते. एखाद्याला बंगल्यातील 7 नंबरची खोली उघडून पाहू नकोस असे सांगितले की त्याला चैन पडत नाही. त्याचे सारे लक्ष त्या 7 नंबरच्या खोलीकडे लागते व केव्हा एकदा ती खोली उघडतो असे होऊन जाते. माणसाची ही जी सहज प्रवृत्ती आहे त्याला अनुसरूनच समर्थ म्हणतात की तू तुझी खात्री करून घे. त्यासाठी श्रुती, स्मृती, पुराणे, उपनिषदे, ग्रंथ, चरित्रे यांचा अभ्यास कर व तुझे तूच सारे समजावून घे.
समर्थ आपल्या अधिकारवाणीने सांगतात की जीवा संशयो वाऊगा तो त्यजावा. चुकीचा किंवा निरर्थक संशय टाकून दिला पाहिजे. तो मनात आणून उपयोगाचा नाही. संशयामुळे माणसाचे मन अस्थिर होते. नेमके काय बरोबर आहे तेही त्याला कळत नाही व उलटसुलट विचारांचे काहूर त्याच्या मनात माजते. म्हणून समर्थ म्हणतात की असला निरर्थक संशय टाकून दिला पाहिजे. व हे जर तुला पटत नसेल तर तुझा तू अनुभव घेऊन पहा, म्हणजे तुला कळेल की रामनामाचा मार्ग हा इतर मार्गापेक्षा साधा सोपा आहे. यासाठीच प्रत्येकाने प्रभात समयीच रामाचे चिंतन करावे व आपल्या दिवसाची सुरुवात करावी. जय जय रघुवीर समर्थ.